अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात येत असलेल्या श्री क्षेत्र ऋणमोचन आमला ही श्री संत गाडगेबाबा यांची कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाते. या ठिकाणी गाडगेबाबा सेवा समिती या संस्थेच्या वतीने अंध, अपंग, दिव्यांग, अनाथ मुलांना ब्लँकेट, चादरी, स्वेटर यास अनेक जीवनावश्यक वस्तू भेट म्हणून देण्यात येतात. हरिभक्त परायण तुकाराम महाराज गाथा वाचन व संत गाडगेबाबा यांच्या चरित्र वाचनाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी आयोजित केला जातो. या ठिकाणी पौष महिन्यात यात्रेला सुरुवात होते. पौष महिन्यातील शेवटच्या रविवारी 10,000च्या वर लोकांना अन्नदान केले जाते. परंतु सद्यस्थितीत गाडगेबाबा यांच्या कर्मभूमीत अनेक विकास कामे मंजूर आहेत, परंतु निधीअभावी ही सर्व कामे रखडलेली आहेत. या ठिकाणाहून वाहणाऱ्या पूर्णा नदीपात्राची स्वच्छता गेल्या कित्येक दिवसांपासून करण्यात आली नाही. संत गाडगेबाबांनी स्वतः पूर्णा नदीची संरक्षण भिंत बांधली आहे, परंतु नदीला मोठे मोठे पूर येत असल्याने ती संरक्षण भिंत संपूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे मंदिराचा परिसर हा या नदीच्या पात्र लागून असल्यामुळे मंदिर तसेच सभागृह यांना पुराचा मोठा धोका निर्माण झाला आहे. या नदीवर बाबांनी 5 घाट बांधले आहेत, परंतु भातकुली पंचायत समिती या घाटाची पूर्ण दुरुस्ती केली नाही. एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गंगा या नदीची स्वच्छता करून एक देशापुढे आदर्श ठेवलाय, तर दुसरीकडे संत गाडगेबाबा यांच्या कर्मभूमीतून वाहणाऱ्या पूर्णा नदीची दुरावस्था झाल्याचे वास्तव समोर आले आहे. त्याचसोबत मंदिर परिसरात विविध विकास कामे लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन पूर्ण करण्याची मागणी संस्थांचे विश्वस्त उत्तमराव उर्फ बापूसाहेब देशमुख, उपाध्यक्ष वसंतराव देशमुख, दिनेश वानखडे, गजानन देशमुख, प्रकाश महात्मे, सागर देशमुख, समाधान महाराज ढोळे यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
आपला परिचय आणि आपल्या संस्थेचे आतापर्यंत केलेले कार्य व पुढील कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे?
मी वसंतराव देशमुख, या दिग्विजय उर्फ श्री गाडगे महाराज लक्ष्मीनारायण संस्थेचा उपाध्यक्ष, सध्या उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आमचे बापूसाहेब देशमुख अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संस्थेचे जे बाबांनी चालू केलेलं काम आहे ते पुढे चालवतो. बाबांनी 1905 पासून इथं अंधपंगू सदावर्त म्हणून सुरू केलं होतं. अंधपंगू महारोगी लोकांना बाबा अन्नदान करायचे आणि त्यांना नवीन कपडे वगैरे द्यायचे, बाईला साडी द्यायची, लुगडं द्यायचे आणि माणसाला धोतर वगैरे द्यायचे. तर त्यावेळेस 50 एक लोकांचं हे होतं, ते वाढत वाढत आता जवळपास आमच्या इथं 4-5 हजार लोकांना आम्ही अन्नदान वस्त्रदान करतो पौष महिन्याच्या शेवटच्या रविवारी. दरवर्षी कधी 4 रविवार येतात, कधी 5 रविवार येतात पौष महिन्यात. तर आमचा शेवटचा रविवार महत्त्वाचा. शेवटच्या रविवारी आम्ही अंधपंगू महारोगी लोकांना आमच्या समोरच्या शेताच्या ग्राउंडमध्ये चांगल्यापैकी ग्राउंड तयार करून हे करतो. त्यांना अन्नदान, वस्त्रदान हा कार्यक्रम करतात.
आपल्या संस्थांची जमीन आहे काय?
हो, आमच्याकडे जवळपास 33-35 एकर जमीन आहे. अलग अलग ठिकाणी आहे ती खेड्यापाड्यांनी.
आणि संस्था वगैरे आहेत का बाकी?
नाही, आमच्या प्रत्येक संस्था ह्या वेगवेगळ्या ट्रस्ट आहेत.
आणि वेगवेगळं काम पाहतात.
हो, ही संस्था आमची श्री डेबूजी उर्फ गाडगे महाराज लक्ष्मीनारायण संस्थान आमला, पत्र नंबर आमचा 968 आहे, अमरावती.
धन्यवाद.
धन्यवाद.